चढणीचे मासे तुम्ही आयुष्यात एवढे कधीच बघितले नसतील पा. बाप रे बाप, इकडे पाय केवढे चढतात मासे, एवढी मजा आहे ना. ते मासे धरू धरू कंटाळा आलाय अक्षरशः. मासेच मासे निसते बघ धरणाच्या शेजारी. नमस्कार, गावच्या जीवनशैली चॅनलमध्ये स्वागत आहे. आज रात्री चालू आहे मासे तोडायला, चढणीचे मासे धरायला आणि खेकडी किर्वे सगळं जे भेटेल ते धरायला चालू आहे. त्या दिवशी पहाटे गेलतो मासे धरायला चढणीचे, आज चालू आहे रात्री. बघू आज काय काय शिकार किती होते. व्हिडिओ पहा. दिसतो का? धरा मामा घ्या. होतं बारीक आहे ना का, छोटा नका घेऊ. दीड किरवा आहे का? पळाला पळाला पळा पळाला पळाला धरला. चांगला मोठा आहे. साईज आहे किरवा हा. हा, हा हा. अरे बापरे, बघ कसा पळतो दात वासून. हे बघ, हे बघ, हे बघ. हा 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 हा, गेला गेला. धरतो चला. इकडे खेकड धर इथं. पळाली. आहे इकडे बोल आहे का? धरली धरली. त्या चावायची ती. बारके ना, छत्री पडली. हे बघ, बऱ्यापैकी इकडे मासा सगळं हे रात्रीचं नुसतं गोळा व्हायचं, धमाल मज्जा येते. हे बॅटरी ठेवू का गळ्यात घेत मोबाईल. या पण असे रात्री गोळा व्हायला मजा येते. छोटे छोटे मासे ठीक आहे, सटकता ना मी म्हणलं हो, हे पण हे मासे गोळा व्हायचे. जरा कोणतरी तोडू राहिले इकडून आहे. एक आला की एक पळतो, असं दोन दोन तीन तीन धरायला लागतात चढण्याचे मासे. पण इकडे कुठतरी एक होता इकडे नाही का?
धरलं रे, एवढं धरला पा मासे काय जाम चढा नाही. इडण इडण बघ केवढं मासा दिसता का इकडे बघ, नुसतं हलू राहिलं. या मासाच मासा, एक नंबर वळ आहे. किती मास आला? भरपूर ते पण भरपूर मासा नाही. वरून इशित याला होता, वरून इशित या भरपूर मासा आहे. हे इकडून चाला हे आणि धर ना, हे इकडून हे कस काय जाता इडन हे एवढं मास चालला आणि तू काय करीत वर काय माहिती. हे इकडे गेलं आणि मोठ मोठाला गेलं बघ. हे बघ कस काय तुम्ही नाही व्यवस्थित धरता.
फार मोठा पैसे.
हा हा ना, मोठ मोठाला ते घ्या हे असं.
नाही येत काय?
नाही, काय नाही धरता येत, सटकता. मला ते एकच आला 10 मास धरून. हे आपण ते अर्ध तर निघून चालेल पिशीतून. धरायला ठेवायला काय तर घ्या. हे. हे. धरा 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 धरा, मजा येते. हेडा नाही बा. इकडे बघ. मजा येते धरायला. हे बघ. हा, पाय नका देऊ, पाय नका देऊ. हे काय? एक चढणीचं मास, बापरे, नुसतं इसायचं रात्री इसायचं. हे पण केवढा आहे बापरे, पाणी चालू आहे वरून तरी. हे बघ केवढं चढलं. चल, हे कुठला धरायचं आणि कुठला नाही. हा सगळं बापरे, नुसतं मासच मास. हे बघ बापरे, किती गोळा आहे, किती धरायचं बघ रे, किती जाऊ राहिला. इकडे इकडे येऊ. मला तर कोणता धरावा कोणता सोडावा झालाय. हा येतोय ना आता तर परत इकडून तुडवशील तू इकडून. इकडं नाही बघ, हे केवढा तिकडे गे ना होते तिकडे बघ केवढा. चढणीचं मास जाम. तोडू नको फक्त खाली नाही होय, आपण म्हणते रस्त्याच कडेला नुसतं याचायचं मास चढणीला रात्री येऊन. एक नंबर काम. तोडू नका फक्त. चालला खाली, चालला खाली. काय वर पळता रे चढणीला ना, हातातच येणार. माणसं आणायला तोच याचायला रोजंदारी ना काय ना. हा बाबा बाबा डोक्या कुठे इकडे बघ. हे बघ केवढा सीझन. बाबा बाबा, उल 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 याचा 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 परत दुसरे वळायला जातच नाही. त्याचीच मुळे फोन करीत होता का मला?
नाही, आम्ही तिकडे जरी होतो ना, किर्वे खेकडी. कसं आहे? बापरे बाप, इसा पटापट होते. एवढा आहे. इस्ता इस्ता हाऊस झाले, पण मासे कमी पडे ना. हा ना, तू व्हायला आता होता मित्र. हे इकडून पाय कसं पाहता. बोल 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 बोल. हे ना मासा रे बाबा बाबा. इकडे बघ कशी इथे राहिले. कॅमेरा पण चांगला आहे.
थोडं असं करा.
या.
बाकी धरा ना.
बाद व्हिडिओ काढून राहिलो ना. गुडे ये रे. हे मासे केवढा. गुडे ये, ही बादली धर. चल लवकर. बादली डायरेक्ट लाव ना मग. व तसंच कर ना. काय आता माझ्या का फोन आहे. मामा दोन हात काम गुडे येऊ राहिले. गुडे घे. का?
काय करू?
ते बादली धर आणि डायरेक्ट मच्छरदाणी धरा, वता डायरेक्ट. हे मच्छरदाणीत आले. डायरेक्ट वर करा. करा वर. एवढं मास. बस आता राहू दे. आहे का रे? इडे वाटत आहे. मार.
गेला, गेला.
गेला का? हे असं मारतो का? भेटलं का रे? केवढं भेटलं दाखव रे. काय शिकारी ते. हे असं मारलं की मासं? आणि मग तिकडे येत आहे का नाही आले आमच्याकडे? बरं तोडला आणि काय मासं? केवढा रे? बापरे, शिकारी. अरे खेकडी आहे हा. कोणता मासा तोडला?
वांज्या, शिंगाळे.
वांज्या, शिंगाळे. साईज बरी. हे बरं धरला रे. खेकडी आहे, किती आहे खेकडी?
खेकडे असेल 10-12.
10-12?
हा.
बापरे, कुठे भेटले एवढे? तोडून धरला. कुठे तोडलं? कुठं रे?
दोन तोडले.
ओ बापरे, शिंगाळे तोडला. आयला बरंच मोठा झाला रे. कसं काय दिसले एवढे गंदे पाण्यात? धर, टाक त्याच्यात. तोडला का? कुठे? हा अरे, यायला त्याचा डोका अर्धा कुठे?
त्याचा अर्धा भाजला.
तो तिथे तोडला, तोडला का?
नाही.
पळाला? डोकी काढता?
नाही.
धर रे, हे घे. हे अशी पण पद्धत आहे एक पावसाळ्यात शिकारीची. पण मॅट कळावळा 2-3 घंटे झाले. हे तोडणार आलं दवळ्यान या. बॅटऱ्या गेल्या उतरून. झालं का तोडून?
तू धर ना.
या तोडून आली. तिकडे एक. इकडे मासं धरू धरू मॅट कळा वळल्या, पण मासं काय संपना. टाळून चालू आता एवढे बादली भरून घेऊन. तसं वैताग आला धरून धरून मासे चढणाचे. काय पण त्या कंटाळा का नाही? कसे मासे चढाने एक नंबर. चला घरी पाहू किती केवढं मासा. हे बघ, मोठा टप भरला.
15-20 किलो असतील का?
जास्त.
जास्त. हे बघ ना, मासं केवढं धरलं तिकडे. अरे हाऊस झाली, कंटाळा आला. जाम मासं धरलं. त्याच्यात हाया भरपूर बघ. हा मास.
पाणी आणू का धुवाय?
मासे. पाणी लागल धुवाय.
काय?
मास, शिंगाडे, खेकडी हे एवढा. हा एक किरव, त्यात खेकड्या सकाळी दाखवतो. बाकीच्या दिल्या वाटून. मासे आणि खेकडी आणि किरवण सगळाच भेटलाय.